नमस्कार, मी आहे ओम चौरागडे आणि आपण पाहतात पोलीस टाइम्स news. महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील देवळी शहरात गौशाळेतून सुरू असलेल्या कथित गौवंश तस्करीचा मोठा पर्दाफाश झालेला आहे. गौरक्षा हिंदू दल महाराष्ट्राच्या टीमने ही कारवाई केली असून या मोहिमेत महाराष्ट्र शासनाच्या मुंबई मंत्रालयातील प्राणी कल्याण अधिकारी रामनंदनवार यांचे मार्गदर्शन लाभले. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी देवळी परिसरात संशयास्पद वाहनाला थांबविण्यात आले. तपासादरम्यान त्या वाहनामध्ये अनेक गौवंश भरलेले आढळले. प्राथमिक चौकशीत समोर आले की हे गौवंश पीपल फॉर ॲनिमल करुणा आश्रम या संस्थेसंबंधित आहे. या संस्थेवर गंभीर आरोप करण्यात आले आहे की तिच्या माध्यमातून गौवंशाची बेकायदेशीर विक्री आणि स्थलांतर करून तस्करी केली जात आहे. जर हे आरोप खरे ठरले तर हे पशु संरक्षण अधिनियम एकोणवीसशे साठ आणि महाराष्ट्र प पशुधन संरक्षण अधिनियम याचे थेट उल्लंघन ठरेल. तसेच हे सनातन धर्माच्या श्रद्धेवरही आघात करणारे ठरेल. गौरक्षा हिंदू दल महाराष्ट्राने शासनाक शासनाकडे खालील मागण्या केल्या आहेत. नंबर एक, संस्थेच्या सर्व क्रियाकलापांची सी बी आय किंवा राष्ट्रस्तरीय विशेष समितीद्वारे सखोल चौकशी व्हावी. नंबर दोन, संस्थेच्या आर्थिक फंडिंग, बँक व्यवहार आणि संपत्तीची चौकशी करण्यात यावी. पकडलेल्या वाहनाची आणि संबंधित व्यक्तीशी माहिती सार्वजनिकांकरिता जाहीर करण्यात यावी. चार, दोषी आढळल्यास संबंधित संस्था आणि अधिकाऱ्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
वर्धेच्या गोशाळेमधून तीन ढोरं आणली हे, एक बैल आहे, दोन गाय आहे. मले वर्धेवाला एक तो दलाल आहे, त्याचा फोन येत असते आणि त्याचा फोन आल्याच्यानंतर गौशाळेवाला मला डायरेक्ट फोन करते, मला बोलवते.
गौरक्षा हिंदू दल महाराष्ट्राने सर्व गौभक्त आणि समाजसेवकांना आवाहन केले आहे की या प्रकरणात जागृत राहून सत्य बाहेर आणण्यासाठी सहकार्य करावे.
सौदे वौदे काय आहे ते तेच पाहते, मला यातलं काही माहिती.
पाहत रहा पोलीस टाइम्स news.